मी सुरुवातीलाच बारामतीच्या मायबाप जनतेचे सर्व मतदारांचे मी मनापासून मनापासून दादांच्या तर्फे आणि माझ्यातर्फे मनापासून सगळ्यांचे आभार मानते त्यांनी नेहमीप्रमाणेच दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेतली आणि दाखवून दिलं की बारामती हे दादांचं कुटुंब आहे खर तर खऱ्या अर्थानं अजितदा थोड्याच वेळापूर्वी अमित शहाचा देखील फोन आला होता अशी काय चर्चा झाली का आता म्हणजे एकंदरीत जी स्वप्न पूर्ण होत खर तर मी तुमच्याकडनंच ऐकते कारण मी सकाळपासून लोकांमध्येच असल्यामुळे मला कल्पना नव्हती खरं तर पण सगळ्यांची इच्छा असेल तर चांगलीच गोष्ट आहे वहिनी साहेब लोकसभेच्या आणि विधानसभेच्या दोन्ही निवडणुकांना तुम्ही सामोरं केला आजचा जो निकाल आहे याच्यानंतर काय भावना आहे कारण लोकसभेला दादांना ज्या पद्धतीनं काही गोष्टींना सामोरं जावं लागलं होतं आजच्या निकालानंतर मतदारांविषयी काय मतदार राजा शहाणा हे आपल्याला माहिती आहे की खूप हुशार आहे आणि दादांचं काम जे होतं पहिल्यापासूनच म्हणजे विधानसभेचा प्रचार करत म्हणजे करायला करा सुरुवात केल्यापासूनच बारामतीचा माहिती मद्दार। होत की दादांनी केलेल्या कामाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांच्या जीवनावर झालेला परीसा म्हणजे जो परिणाम आहे तो प्रत्येक जण बोलून दाखवत होता आणि प्रत्येक जण म्हणत होतं की आम्ही दादांच्याच पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहोत आहोत साहेब ही निवडणूक भावनिकतेच्या दिशेने परंतु तसा प्रतिसाद मिळाला नाही आपल्याला माहिती तेच की जनता हुशार आहे मी म्हंटल आपल्याला बारामतीची जनता खूप हुशार आहे बारामती शहरामध्ये मुख्य भाविक मुख्यमंत्री म्हणून आता फ्लॅक्स जळकू लागलेले प्रत्येक नेत्याला नेत्यांनी मोठ्या पदावर जावं असा प्रत्येक कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा तिथल्या तिथल्या मत असतं आणि तसं बारामतीकरांनी त्यांचं मत तिथे दाखवलेलं आहे आपल्या पोस्टरमधून 你跟着我